नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की विद्वान आणि बुध्दीमान माणसांची लक्षणं कोणती. तर मंडळी, पूर्वी जे लक्षणशास्त्र होतं, नंतर त्याला समुद्रशास्त्र असं म्हणतात. पूर्वीच्या लोकांनी जे आपले लक्षणं म्हणजे जे अंगशास्त्र असेल किंवा अंगलक्षण असेल, म्हणजे 5000 वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे. आणि तेव्हापासून हे जे समुद्रशास्त्र आहे त्यामध्ये काही लक्षणं सांगितलेले आहे, म्हणजे विद्वान लोक कसे असतात किंवा बुध्दीमान लोकांची काय लक्षणं आहेत ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहेत, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, ज्यांच्या कपाळाचा उतार हा डोक्याकडे असून कपाळावर शिरा दिसत नसतील, ते स्वच्छ असेल आणि रागाच्या वेळी कपाळावर रेषा नसतील तर अशी लोकं विद्वान समजली जातात. कपाळावरील सर्वात वरची रेषा ही केसासारखी उत्तम आणि सरळ असेल, तसेच नाकाच्या शेंड्यासमोर म्हणजे अग्रभागी दृष्टी ठेवणारा असेल किंवा ज्याचे डोळे निळे असतील तर तो विद्वत्ता दर्शवतो. उंदराच्या कानासारखे कान असतील आणि खालचा ओठ कमळ पुष्पासारखा असेल तर अशी लोकंसुद्धा बुध्दीमान असतात. त्यानंतर वरचा ओठ खालच्या ओठापेक्षा थोडा पुढे दिसत असेल, दात लांब मोठे आणि बाहेर आलेले असतील तर अशी लोकंसुद्धा विद्वान असतात. 32 दात असतील तर त्यांनासुद्धा बुध्दीमान समजलं जातं. हनुवटी टोकदार असेल, हनुवटीचा आणि खालचा जो ओठाचा मध्यभाग खोलगट असेल तर अशीसुद्धा लोक बुध्दीमान समजली जातात. मान पाठीमागील बाजू झुकलेली असेल आणि पुरुषाच्या मानेवर जर लाल तीळ असेल हे सुद्धा बुध्दीमान असल्याचं लक्षण आहे. जिभेचा अग्रभाग चकचकीत, लहान, थोडासा खोल आणि लाल असेल तर अशी लोकं विद्वान समजली जातात. बेंबीचे वळण उजव्या बाजूस असेल किंवा पोटास एक अथवा वळ्या किंवा घड्या आपण म्हणतो त्या पडत असतील तर त्यांनासुद्धा बुध्दीमान समजले जाते. उजव्या तळहाताच्या मागील बाजूवर बोटे सोडून तीळ असेल, तळहातावर मच्छपुच्छासारखी आकृती असेल, अंगठ्याचे टोक तर्जनीच्या दुसऱ्या पेऱ्यास स्पर्श करीत असेल तरी त्या लोकांना बुध्दीमान समजले जाते. 5 बोटाच्या अग्रभागावर शुक्तिचिन्ह असतात तो वेदांती आणि श्रेष्ठ असतो. 7, 8, 9 आणि 10 बोटांच्या अग्रभागावर जर शुक्तिचिन्ह असेल तर ते एकापेक्षा एक अधिक श्रेष्ठ असे लक्षण असते. मध्यमेच्या अग्रभागावर शंख असेल तर मनुष्य विद्वान, शास्त्रज्ञ आणि बहुश्रुत असतो. अनामिकेच्या तिसऱ्या पेऱ्यावर काही सरळ उभ्या रेषा असतील. कनिष्ठकेच्या तिसऱ्या सांध्यामधून एखादी रेषा निघून बुधाच्या टेकडीवर स्पष्ट जाडी आणि सरळ होत गेली असेल तर अशी ही सुद्धा लक्षणं विद्वान असल्याची असतात. पुरुषांच्या उजव्या जांघेवर तीळ असेल, पुरुषाच्या उजव्या पावलावर तीळ असेल ते सुद्धा बुध्दीमान समजली जातात.
डाव्या पायावर तीळ असेल तर तो हुशार, बुध्दीमान आणि विद्वान असतो. ज्याच्या पायाची अनामिका लांब असते, शरीरावरील केस छिद्रामध्ये दोन दोन असतील तर असे सुद्धा लोक विद्वान समजले जातात. शरीरावरील केस भ्रमरासारखे काळेभोर, चकचकीत आणि अधिक दाट असतील आणि डोक्याचे केस हे अतिशय दाट असतील तर ही सुद्धा लक्षणं विद्वान आणि बुध्दीमान असल्याचे असतात. तर मंडळी, अनेक वेळा जे आपण अंगलक्षण म्हणतो किंवा पूर्वीचं जे लक्षणशास्त्र असतं तर त्याच्यानुसार ही काही लक्षणं आहेत. मंडळी, तुमच्यामध्ये अशी कोणती लक्षणं आहेत का ते तुम्ही बघा. आणि तुम्हाला हा विद्वान आणि बुध्दीमान लोकांची जी लक्षणं याबद्दलचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.